कवितेचे नाव आहे त्याने एकदा म्हणावे. ताट भरून वाढले तरी सतत त्याला विचारते अजून काय हवे. एकच अपेक्षा असते तूही बस माझ्यासवे, त्याने एकदा म्हणावे. ताट भरून वाढले तरी सतत त्याला विचारते अजून काय हवे. एकच अपेक्षा असते तूही बस माझ्यासवे, त्याने एकदा म्हणावे. साज शृंगार करता खूप छान दिसतेस कित्येकाने म्हणावे, पण तिला मात्र वाटते हेच शब्द त्याच्या तोंडून ऐकावे. साज शृंगार करता खूप छान दिसतेस कित्येकांनी म्हणावे, पण तिला मात्र वाटते हे शब्द त्याच्या तोंडून ऐकावे. फार काही अपेक्षा न ठेवता तिने थोडे रुसावे, सुख दुःखात साथ देताना प्रेमात त्याच्या भिजावे. फार अभिमान वाटतो तुझा त्याच्या कौतुकातून कळावे. फार काही अपेक्षा न ठेवता तिने थोडे रुसावे, सुख दुःखात साथ देताना प्रेमात त्याच्या भिजावे. फार अभिमान वाटतो तुझा त्याच्या कौतुकातून कळावे. काया वाचा मनाने त्याच्या चरणी समर्पित व्हावे, काही चुकलेच तर त्याने सांभाळून घ्यावे. तिच्या एका निखळ हास्याने त्याने तिच्यावर भरभरून प्रेम करावे. काया वाचा मनाने त्याच्या चरणी समर्पित व्हावे, काही चुकलेच तर त्याने सांभाळून घ्यावे. तिच्या एका निखळ हास्याने त्याने तिच्यावर भरभरून प्रेम करावे. तिच्या एका निखळ हास्याने त्याने तिच्यावर भरभरून प्रेम करावे. कविता कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. कवितेला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.